सहाय्यक निबंधक संस्थेतील सहकारी अधिकारी चेतन जावीर यांची सहाय्यक निबंधक म्हणून पदोन्नती झाल्याबद्दल जत तालुक्यातील विविध संस्थेच्या पदाधिकारी व राजकीय नेत्याकडून अभिनंदन केले जात आहे. मूळचे आटपाडी तालुक्यातील दिघंची गावचे असणारे चेतन जावीर यांच्या नोकरीची सुरुवात पाटण येथील सहाय्यक निबंधक सहकारी संस्थेतून सहाय्यक सहकारी अधिकारी म्हणून 4/1/2004 रोजी नोकरीची सुरुवात झाली होती. 4 वर्षे नोकरीनंतर दहिवडी येथे बदली होऊन त्यांनी 4 वर्षे दहिवडी येथे सेवा बजावली. त्यानंतर वाई येथे 2 वर्षे सेवा बजावल्यानंतर सातारा येथील सहाय्यक जिल्हा निबंधक कार्यालयात 5 वर्षे अधीक्षक पदावरती काम केले. त्यानंतर 2021मध्ये बदली होऊन सहकारी अधिकारी श्रेणी 1 या पदावर जत येथे रुजू झाले होते. येथील 4 वर्षाच्या सेवेनंतर त्यांची सहाय्यक निबंधक म्हणून पदोन्नती झाल्याबद्दल जत तालुक्यातील विविध संस्थांच्या पदाधिकाऱ्याकडून व राजकीय पक्षाच्या नेत्याकडून चेतन जावीर यांचे अभिनंदन केले जात आहे.